पालघरच्या जिल्हाधिकारी कार्यालयातील भरारी पथकातील दोन पोलीस शिपायांना पालघरच्या लाचलुचपत विभागाने लाच घेताना अटक केली. या दोघांच्या बरोबर एक खाजगी इसमालाही अटक करण्यात आली आहे. तक्रारदार याचे भागीदारी कंपनीच्या मालकीचे खडी वाहतूक करणारी दोन हायवा वाहने सोमवारी विरारच्या शिरसाट नाका या ठिकाणी पोलीस शिपाई दत्ता माधवराव शिंदे वयवर्षे 32 आणि पोलीस शिपाई श्रीराम सूर्यभान टाकुरे वयवर्षे 31 यांनी अडवली होती. वाहनांवर रॉयल्टी उल्लंघनाची कारवाई आणि वाहने जप्तीची कारवाई करण्याची धमकी देत वाहन चालकाकडून कारवाई टाळण्यासाठी एक गाडी 1 लाख प्रमाणे 2 लाखांची मागणी केली होती. तडजोडी अंती 50,000ची रक्कम ठरली. तक्रारीच्या अनुषंगाने आज पहाटे 2:30च्या दरम्यान तक्रारदाराकडून पोलीस शिपाई दत्ता माधवराव शिंदे आणि पोलीस शिपाई श्रीराम सूर्यभान डाकुरे यांनी खाजगी इसम तृणाल धनू यांच्यामार्फत लाच स्वीकारताना पालघरच्या लाचलुचपत विभागाने रंगेहात पकडले. या तिघांच्या विरोधात मांडवी पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा अधिनियम 2018चे कलम 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तिघांनाही या प्रकरणी अटक करण्यात आली आहे.